साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनलने आता मुसंडी मारली असून आज स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून उंब्रज, तळबीड, मसूर आणि कोपर्डी हवेली या चार गटातील कार्यकर्त्यांशी संवाद मेळावा आज पार पडणार आहे. सह्याद्री सहकारी साखर कारखाना निवडणुकीमध्ये आता तिरंगी लढत होणार असून यामध्ये स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, याचबरोबर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम, काँग्रेसचे कराड उत्तरचे अध्यक्ष निवास थोरात, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस रामकृष्ण वेताळ, भीमराव पाटील यांच्यासह अनेक मातब्बर नेते या पॅनलमध्ये आहेत. यामध्ये उंब्रज, तळबीड, मसूर आणि कोपर्डे हवेली या चार गटांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा आज सकाळी 11 वाजल्यापासून बनवडी येथील जनसंपर्क कार्यालयात पार पडणार आहे.